शिरपूर तालुक्यातील तेलामहू गावात नानासिंग साहेजा पावरा या तरुणाचा खून, 24 तासात शिरपूर पोलिसांनी केला गुन्हा उघड, दोन आरोपींना घेतले ताब्यात. दिनांक 12/9/2025 रोजी शिरपूर तालुक्यातील तेलामहू गावात नाल्याजवळ 26 वर्षीय तरुण नानासिंह साहेजा पावरा याला धारदार शस्त्राने गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्यात आले. मयताचा भाऊ लक्ष्मण साहेजा पावरा याच्या फिर्यादीवरून शिरपूर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. मयत नानासिंग पावरा यांचे मुकेश पावरा राहणार तेलामू या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या आधारे पोलिसांनी तपासाला गती देऊन मुकेश पावरा व बालसिंग पावरा यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असताना त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अशा प्रकारे 24 तासात शिरपूर पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोसाई मिलिंद पावरा, सुनील वसाय व इत्यादी.
होतं. घटना ही निर्जन स्थळी आणि रात्रीच्या वेळेस घडलेली होती. त्याच्यामुळे या गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान होतं. आणि तशा वेळेस आम्ही तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की जो या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी जो मयत आहे त्याचे अनैतिक संबंध असल्याचा मुकेश याला राग होता आणि त्या रागाच्या अनुषंगाने त्याने हा गुन्हा केला असावा अशा प्राथमिक माहितीच्या आधारे आम्ही मुकेशला ताब्यात घेत त्याच्याकडे मागील 10-15 तासापासून चौकशी करत होतो. परंतु मुकेश अतिशय अट्टल असा गुन्हेगार पद्धतीची त्याची विचार करण्याची एक मानसिकता आहे आणि त्याने एक स्टोरी बनवलेली होती की आपण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत गुन्हा कबूल करायचा नाही. इतर कोणतेही पुरावे नसल्यामुळे आम्ही त्याला विचारत होतो, परंतु तो अतिशय फर्मली काही गोष्टींचे उत्तरं देत होता आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की त्याने गुन्हा केला किंवा काय याच्याबद्दल थोडी शंका निर्माण होत होती. त्याच वेळेस अजून एक जो कोणत्याही गुन्ह्यामधली एक कडी जी नाजूक कडी असते, वीक कडी, ती वीक कडी आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर आम्हाला ह्या गुन्ह्यातील जो दुसरा त्याचा साथीदार होता ज्याच्या मदतीने बागलसिंग नानूसिंग पावरा, तर याला ज्यावेळेस आम्ही प्रश्न उत्तर केले त्यावेळेस तो थोडा विचलित झाला आणि मग कालांतराने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि पुन्हा मग जो मुख्य आरोपी आहे मुकेश पावरा याला विचारल्यावर त्याने सुद्धा ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अशा प्रकारे सदरचा गुन्हा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनने 24 तासात उघड केलेला आहे. माननीय सर्व पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक सर, SDPO sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे.